विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज, सर्वसामान्य जनतेच्या हक्काचं चॅनल, संविधान साम्राज्य.
शिवाजी महाराज की! लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा. साई भक्ताला न्याय, साई भक्ताला न्याय.
काय तुमची मागणी? नाव सांगा तुमचं. हां हां
साई मंदिर बांधले 2007चं रजिस्ट्रेशन.
हां
त्याच्या लगत जे होते, माझ्या जागेत फुटपाथ झालेला असताना असा माझी जागेत
हां
आणि मी डाव्या मंदिरा पूर्व पश्चिम आहे. त्याच्या पुढं पश्चिमेला, मंदिराच्या दरवाजाच्या पश्चिमेला माझी जवळजवळ 2-3 गुंठे जागा रस्त्यात आली स्वतः. परत उजव्या बाजूला त्यांनी सिमेंटचा रस्ता केला. सिमेंट संबंध 45 फुटापर्यंत जागा आहे माझी, 600 फूट लांब. त्यांनी रस्ता टाकला, त्याचा मला विचारणा नाही, काही नाही, कुठला मोबदला नाही, काही नाही. पण पूर्वेला डाव्या साईडला मंदिराच्या 10 फुटापासून 600 फुटापर्यंत त्यांनी अतिक्रमण केलं. कॉर्पोरेशनने माझं नुकसान केलं. 6-7 लाख, 5-6 लाखाचं दुकानं पाडलं. इकडं परत 15-10 गुंठे जागा आहे, इकडं 4 गुंठे, पुढं 3 गुंठे, अशी जवळ 15. तिथं थोडं भांडायला गेलो तर मला म्हणजे आम्ही 100 नंबरला फोन करू, तुम्हाला उचलून देऊ.
त्याचा मोबदला मिळाला का तुम्हाला काय?
नाही, विचारपूस नाही काही.
मी जयश्री दणाने, बहुउद्देशीय कामगार संघटना महासचिव. अप्पर डेपो इथं बेकायदेशीर अतिक्रमण झाले साई मंदिरावर. जे ते अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावं याच्यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने इथे आंदोलन चालू आहे व जोपर्यंत जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करण्यात येत नाही तोपर्यंत इथं आंदोलन चालूच राहणार आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करतच राहणार आहे. आणि जे हे अतिक्रमण केलेले आहेत, जे बेकायदेशीर आहेत, त्यांना निलंबित केलंच पाहिजे.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा. साई भक्ताला न्याय, साई भक्ताला न्याय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.